नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील लोणी भापकर या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी जलजीवन मिशन कामाच्या खड्डा या ठिकाणी होता रस्त्याच्या कडेला आणि ते काम थोडंसं लांबणीवर पडलं होतं आणि या संदर्भात आपले ग्रामपंचायत सदस्य किंवा काही ग्रामस्थ आहेत, ते त्यांचं थोडक्यात म्हणणं सांगत आहेत. नमस्ते.
नमस्कार.
या ठिकाणी जो जलजीवन कामाच्या संदर्भातला जो खड्डा होता, तर या खड्ड्याचा कामाचा विलंब झाला होता. तर या संदर्भात मागील आठवड्यात येथीलच काही ग्रामस्थ होते, त्यांनी थोडीसे काही तक्रारी केलेल्या होत्या. तर या संदर्भात या खड्ड्याचा नक्की काय प्रॉब्लेम होता आणि यासाठी का विलंब लागला याविषयी थोडक्यात काय सांगाल?
नमस्कार, मी रवींद्र जयवंतराव भापकर, माजी सरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. मागल्या 2 दिवसापूर्वी या ठिकाणी जलजीवनच्या वालाच्या संदर्भातल्या खड्ड्याविषयी जी काय मधल्या न्यूजला वगैरे काय बातम्या आल्या, त्या अनुषंगाने आज मी एक आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीने एक याचा खुलासा करावा म्हणूनसाठी. तसं पाहायला गेलं तर जलजीवनने काम चांगल्या पद्धतीचं काम चालू आहे. फक्त त्याच्यात एक उल्लेख झाला, मी बघितलं जरा थोडंसं की ग्रामपंचायतीने लक्ष घालायला पाहिजे होतं. तर ग्रामपंचायतीने लक्ष घालायचं, ग्रामपंचायतीने लक्ष घातल्याशिवाय हे काम चाललेलं नाही. ह्याचं कारण जो वालाचा जो खड्डा होता, तर त्या ठिकाणी MGPच्या म्हणजे जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी त्याच्यासाठी पाईपाचं चेंबर तयार केलेलं ते बी आणलं होतं. त्याचं झाकण बी आपल्याला समोर दिसत असेल. तर ते आल्याच्या नंतर आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, म्हणजे ग्रामपंचायतीने आम्ही लगेच बघितलं की ते पाईप आमच्या त्या वालाच्या ह्याच्यावरती टाकायचे नाहीत, कारण लॉंग लाईफ काम टिकलं पाहिजे. त्याच्यासाठी आज कुठली गोष्ट करत असताना भविष्यात ते काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही ते पाईपाचे चेंबर टाकायचं त्यांचं काम थांबवलं आणि त्यांना रिक्वेस्ट केली, आम्ही पत्रव्यवहार केला आणि आम्हाला अशा पद्धतीचा चेंबर बांधून द्या म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. आणि रिक्वेस्ट केल्याच्या नंतर त्यांनी तो चेंबर साफ बी केला, सगळी दुरुस्ती केली. आणि दुरुस्ती करत असताना त्यांचे कामगार जो वर्ग आहे, आम्ही त्यांना विचारायचो, पाठपुरावा करायचो की ते म्हणायचे आमचे कामगार सुट्टीला बाहेर गेले, ते आमचे कामगार कंपनीचे आले की आम्ही बांधून घेणार आहे. तर त्या अनुषंगाने त्यांनी सगळा आपल्याला शब्द दिलता. पण एक लोकांच्यात असा काय वेगळा काय म्हणतो आपला संभ्रम तयार व्हायला नको की बाबा ग्रामपंचायत ह्याच्याकडे लक्ष, ग्रामपंचायतीने लक्ष दिलं नसतं तर आज आमच्या लोणी भापकरला जलजीवन मिशनच्या अंतर्गत जानेवारी महिन्यामध्ये पूर्ण टाक्यांना, म्हणजे जेवढ्या गावठाणामध्ये वगैरे टाक्या आहेत किंवा वाड्या वस्ती टाक्या, त्या टाक्यांना डायरेक्ट कनेक्शन दिलं आणि त्या टाक्या भरून आज आमचं गाव त्याचं पाणी म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा पाणी पिलं. कारण हे उभ्या बारामती तालुक्याला माहिती, माननीय आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या तालुक्याचे आदरणीय आधारस्तंभ अजितदादा पवार साहेब यांनी या स्कीमसाठी एवढा जी प्रयत्न केला की त्यांच्या माध्यमातून आज लोणी भापकर प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजना एकट्या लोणी भापकरची नसून ही 8 गावांची स्कीम आहे. आणि विशेषतः मी त्या कंपनीचा सुद्धा आभार व्यक्त करील की कारण त्यांनी जेवढं जेवढं काम केलंय, आज मला वाटतं मुर्टी असेल, लोणी भापकर असेल, पण त्यापैकी आज लोणी भापकर प्रादेशिक नळ पाणी पुरवठा एक नंबर चालली. आणि आज पहिला विषय तर वालाच्या बाबतीत किंवा काय 100% माणूस आहे, माणूस हा चुकतो, चुकल्याशिवाय सुधरत नाही. पण हे काम करत असताना ग्रामपंचायतीने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिली होती आणि सूचना देऊन त्यांनी हे वालाचं जे जे मटेरियल आणलं होतं त्यांना सांगितलं आम्ही हे थांबवा. त्यांनी विटा बी टाकल्या होता, पण त्यांचं लेबर नाही आलं, थोडेसे विटा इकडे तिकडे गायब झाल्या. पण त्याच्या अनुषंगाने त्यांनी आपल्याला शब्द दिला की आम्ही करून देतो. आणि राहता राहिला एक साहेब दुसरी गोष्ट, त्यांना रिक्वेस्ट करून आमची इथलीच एक जवळची वस्ती, बनसोडे वस्ती, सकाटे वस्ती, परत तीवर गाडेकर वस्ती, परत जैन वस्ती एक आहे, तर त्या ठिकाणी प्यायच्या पाण्याची आम्ही रिक्वेस्ट केली तर त्यांनी आम्हाला जवळजवळ त्या जगताप वस्ती ते 1 किलोमीटर पाईपलाईन टाकून दिली, कारण तिथं पाण्याचा मोठा बिकट प्रश्न झाला होता उन्हाळ्यामध्ये. तर त्यांनी आता ते काम चालू केलं आणि चांगल्या पद्धतीने तिथं. आणि आज एवढी कामं करत असताना 8 गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी चेंबर झालेले आहेत त्या ठिकाणची सर्व कामं त्यांचं चांगल्या पद्धतीने चालू आहेत. फक्त एकच आहे, एक लोकांच्या माझ्या मायबाप जनतेला असं वाटायला नको की ग्रामपंचायत काय करते, कारण उभ्या गावाला माहिती की पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ, माननीय पत्रकार साहेब पिंगळे साहेब तुम्हाला बी माहिती की 2012 ते 2015-16 पर्यंत लोणी भापकरची काय अवस्था होती. आणि आज वडगावचं पाणी झालं, वडगावचं झाल्याच्या नंतर आम्ही MGPचं म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण स्कीम दादांनी मंजूर केली, त्याच्यासाठी जागेंचं बक्षीसपत्र करून आज ती स्कीम नावारूपाला आली. आणि नावारूपाला येत असताना उगं कुणीतरी उठायचं आणि काहीतरी म्हणायचं ग्रामपंचायतीने जर लक्ष दिलं, ग्रामपंचायतीने जर लक्ष नसतं दिलं तर आज ह्या लोणी भापकरमध्ये पाण्याची काय परिस्थिती समस्या झाली असती उभ्या गावाला विचारा. आज वाड्या वस्त्यावर लोणी भापकरचा जर इतिहास काढला तर पूर्वीच्या पाईपलाईनी त्या बी बघाव्यात, आता ज्या पाईपलाईनी बघाव्यात, कशा पद्धतीने कामं चाललीत. आज ह्या पेटेला वाल आमचा एकदम ऐन रोडमध्ये होता, तो वाल आम्ही एका साईडला घेतला, फक्त त्यांना रिक्वेस्ट केली एकाच ठिकाणी मोठा चेंबर करून त्या ठिकाणी आम्हाला बांधकाम करून तुम्ही देऊ शकता, कारण त्याच्यावर त्यांनी ती मान्यता दिली. आणि साहेब तुम्हाला खोटं सांगत नाही, आज कुठलीही गोष्ट झाली, आज माननीय दादांनी आज ह्या बारामती तालुक्यामध्ये तुम्हाला माहीत असेल, ज्यावेळेस दादांचं लोकसभेला माननीय सुनेत्रा वहिनी उभा राहिल्या त्यावेळेस सुद्धा पाण्याचा मोठा बिकट प्रश्न होता, त्यावेळेस सुद्धा ग्रामपंचायतीने ताबडतोब अगदी लक्ष देऊन किती वेळात कुठून टँकर कसा येईल त्या पद्धतीने सुद्धा आम्ही काम केले. लोकांच्या भावनेशी खेळण्यासाठी ग्रामपंचायत नाही, मायबाप जनतेने आम्हाला तिथं काम करण्यासाठी संधी दिलेली आहे. पण त्या संधीचं ठीक आहे, आज 100 माणसांना वाटतं 100 पैकी 100 कामं व्हावीत, पण 100% नाहीत होणार. पण निदान त्याच्यापैकी जेवढे काय करता येतील दादांच्या माध्यमातून, पण ती 100% आम्ही केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. कारण का आम्हाला बी थोडंसं एक मनाला खंत वाटायला लागली की ग्रामपंचायतीने लक्ष घातलं असतं तर काम झालं असतं. म्हणजे हा शब्द अजून TMGPची स्कीम आपल्या ग्रामपंचायतीकडे हँडओव्हर व्हायची, अजून ती आपल्या ताब्यात बी नाही, पण विषय आणायचा ग्रामपंचायतीवर. ग्रामपंचायतीवर आणण्यापेक्षा ती स्कीम अजून हँडओव्हर व्हायची, हँडओव्हर झाल्याच्या नंतर ती ग्रामपंचायत त्याची देखभाल 8 गावांची, 8 गावांची त्याच्यावरती कमिटी राहणार आहे आणि तिथनं पुढे ती स्कीम चालणार आहे. नाही तर काय झाली परिस्थिती, कुठला काय कार्यक्रम झाला की आणायचा ग्रामपंचायती. सर्वसामान्य माणसांना जे कोण व्हॉट्सअप फेसबुक वगैरे बघत नाही ते एखाद्याला कुणी काय दाखवली बातमी तर त्यांना वाटतं यायला ह्याच्यात काहीतरी सत्यता आहे. ही साप कुठल्या पद्धतीचं नाहीये. कारण जर ग्रामपंचायतीने ताब्यात घेतलं 100% स्कीम आम्ही चांगलीच चालवणार. कारण तुम्हाला बी माहिती आणि कुठल्याही गावातल्या माणसाला विचारा की जानेवारी महिन्यापासून आजपर्यंत पाण्याची कुठे कमतरता पडलेली आहे का, त्याच्याबद्दल आम्ही अख्खी लोणी भापकर ग्रामपंचायतची बॉडी गावाची सुद्धा चौकात माफी मागू जर आम्ही चुकलो असेल तर. पण विनाकारण आमची जर कोण बदनामी करत असेल ग्रामपंचायतचं नाव घेऊन तर हे अजिबात कुठल्याही गोष्टीने खपवून घेतलं जाणार नाही. कारण राजकारण त्याला कोण खतपाणी घालत असेल त्याच्याशी आम्हाला बघायचं नाही.
राजकारण होतंय असं वाटतं.
माननीय दादा राज्याचं काम करतायत, देशाचं काम करतायत, दादांच्या उभे किती आरोप करणार आहेत, म्हणून साठी दादा ह्या क्षुल्लक गोष्टीकडे फार लक्ष देत नाहीत. त्या पद्धतीने आपण बी ठरवलंय. दादा मी म्हणतो अगदी लांबपर्यंत पल्ल्याने काम करतात, पण आम्ही थोडंसं काय होईना दादांच्या पावलावर पाऊल टाकून अगदी नगभर तरी तेवढं काम करणार आणि जेणेकरून जनतेचा विश्वास संपादन करायचं काम आमच्याकडे आहे. आम्हाला हो का महत्वाची गोष्ट म्हणजे आज आमची पार्टी काम करत असताना ना आम्ही तालुक्यावर काम करतो ना आम्ही जिल्ह्यावर काम करतो. आम्हाला लोणी भापकरकरांनी भरभरून काम करण्याची संधी या ठिकाणी दिली, म्हणून आज तागायत आम्ही लोणी भापकरकरांचा कुठं विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. एवढे मात्र मी माझ्या सर्व ग्रामपंचायतच्या मेंबरच्या वतीने, लोकनियुक्त सरपंचांच्या वतीने आणि मी स्वतः सदस्य या नात्याने सांगू इच्छितो. कारण काय काय गोष्टींना किती किती त्रास होतो आणि किती किती नाही हे प्रत्येकाला माहिती. आज माननीय दादांनी परवाचीच बातमी सोलापूरची तुम्ही बघितली असेल तर त्याच्याबद्दल दादांना किती त्रास झाला. मग दादा सारख्यांच्यावर जर शेवटी कसं आहे, माणूस आंब्याच्याच झाडाला दगडी मारतो, येड्या बाबळीला ह्याला मारत नाही. त्यासाठी आम्ही बी ठरवलं, जो काम करतो तो चुकणार असतो आणि जो काम करत नाही तो चुकणार नसतो, काय नसतो, दुसऱ्याकडे फक्त बोट दाखवायचं काम करायचं असतं. एवढंच डोक्यात ठेवायचं. आणि इथून पुढे ग्रामपंचायत वस्तुस्थिती पाहावी, ही स्कीम ग्रामपंचायतीकडे हँडओव्हर झाली का नाही झाली का, ग्रामपंचायत ताब्यात घेत असताना त्या स्कीमवरती सगळे बाकीच्या गोष्टी बारकाईने बघणार, मगच ती ताब्यात घेणार. आणि माझी एक हात जोडून विनंती, आज गावामध्ये कुठलंही विकासात्मक काम करायचं असेल तर माझं जाहीर आव्हान राहील सर्व ग्रामस्थांना, एखादं कुठं काय करायचं असेल तर माझी एक विनंती, लोकवर्गणी म्हणून कुठेही वर्गणी वगैरे काय भरत बसू नका. कारण ग्रामपंचायत आपलं गाव एवढं मोठं आहे, एवढं श्रीमंत गाव आहे. आज आपली नुसती घरपट्टी आणि पाणीपट्टी जर वसूल झाली तर काम करायला कुठंच अडचण येणार नाही, असं मी अगदी ग्रामस्थांच्या वतीने ठामपणे तुम्हाला पत्रकार साहेब सांगू इच्छितो. कारण जर वसूल झाला अगदी ठीक आहे, आज आम्ही बॉडीमध्ये आहे, अजून उद्या कोणी असेल येणाऱ्या माणसाला सुद्धा तिथं काम करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्या माझ्यापासून मी सुरुवात केली पाहिजे की घरपट्टी आणि पाणीपट्टी जर भरली तर 100% गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जोपर्यंत ही भावना लोकांची तयार होत नाही तोपर्यंत तिथं विकासाला थोडासा आडकाठी, कारण गावाची अर्थव्यवस्था आहे ग्रामपंचायत, गावाची अर्थव्यवस्था असल्या कारणानं ज्यावेळेस गावाचा कर आर्थिक कुठला घरपट्टी असेल पाणीपट्टी हा जर वसूल झाला असेल तर लोकांच्या मूलभूत गरजा आपण त्यातनं भागवू शकतो. आणि काय काय जणांनी बेछूटपणे कुठेतरी आरोप करायचे किंवा काय करायचं, विषय काटला झाला कुणीतरी काहीतरी बोलायचं म्हणायचं ग्रामपंचायत, ग्रामपंचायत वस्तुस्थिती बघा. जर समजा इथं ह्या चेंबरला जर त्या कंपनीने पाईप वगैरे टाकली नसते तर 100% आम्ही मान्य केलं असतं, पण त्यांनी टाकून आम्ही त्यांचं ते काम थांबवलं होतं. आम्ही प्रत्येक वेळेस बोलत नाही, आम्ही बी कामं केलीत गावामध्ये, बऱ्याच ठिकाणी कामं केलेत. तुम्हाला हो का जर कोणाला विचारायचं असं समोरासमोर आम्ही जाहीरपणे सांगू की आम्ही काय काय केले गावासाठी. शेवटी तुम्हाला मागाशी सांगितल्याप्रमाणे काम करणाऱ्या माणसाला त्रास होतच असतो, दादांच्या बोलण्यातून दादांनी बी सांगितले. आणि शेवटी माणूस कशाला आणतो, आंब्याच्या झाडालाच दगडी मारतो, त्याच्यामुळे आम्ही काही लक्ष देणार नाही. इथून पुढच्या काळात सुद्धा आमची अख्खी बॉडी ग्रामस्थांना विचारात घेऊनच पुढं मार्गक्रमण करणारे आणि आम्ही गावासाठी काम करणारे. आम्हाला गावानेच आतापर्यंत सगळ्या गोष्टी दिल्या, त्यासाठी आम्ही गावासाठी अहोरात्र कष्ट करत राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.